shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर शहरात महापालिका अतिक्रमण मोहीम राबवत असून रस्त्याच्या कडेला फळ विक्री करणारे हातगाडीवाले, चहावाले यांसारख्या गरीब लोकांना उगाच लक्ष्य केलं जात आहे. या मोहिमेमुळे त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न गंभीर झाला आहे. हे विक्रेते कोणतेही कायमस्वरूपी बांधकाम न करता फक्त रस्त्याच्या कडेला बसून आपल्या कुटुंबासाठी रोजीरोटी मिळवत आहे. वाढत्या लोकसंख्येमुळे प्रत्येकाला व्यवसायासाठी स्वतंत्र जागा मिळणे शक्य नाही हे लक्षात घेतले पाहिजे. खासदार निलेश लंके यांनी या रस्त्यावर फळ विक्रेत्यांची भेट घेतली व त्यांच्या परिस्थितीबद्दल संवेदनशीलता व्यक्त केली. त्यांनी महापालिका अधिकाऱ्यांशी संवाद साधत गरीब लोकांना त्रास देणे तत्काळ थांबवावे असा आदेश दिला आहे. अहिल्यानगर शहरात होणाऱ्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या अंतिम लढतीत विजेत्या कुस्तीगीरास मानाची गदा आपल्या हस्ते प्रदान करण्यात यावी अशी विनंती माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना करण्यात आली. यावेळी आमदार संग्राम जगताप, केंद्रीय राज्यमंत्री व महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष पैलवान मुरलीधर मोहोळ, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष पैलवान संदीप भोंडवे, सरचिटणीस हिंद केसरी पैलवान योगेश दोडके व इतर मान्यवर उपस्थित होते. एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दरम्यान वरिष्ठ राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा व महाराष्ट्र केसरी स्पर्धा अहिल्यानगर शहरात पार पडणार असून योजनाची जबाबदारी अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघास मिळाली आहे. अंतिम लढतीस माननीय मुख्यमंत्री यांनी उपस्थित राहून प्रोत्साहन द्यावे अशी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाची व जिल्हा कुस्तीगीर संघाची व राज्यातील तमाम कुस्तीप्रेमींनी इच्छा असल्याने जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष या नात्याने त्यांची भेट घेऊन विनंती केली. महापालिकेच्या मालमत्ता कर व पाणीपट्टीची थकबाकी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यावर नियमानुसार शास्ती आकारली जात असल्याने नागरिकांच्या मालमत्ता करावरील थकबाकीचा बोजा वाढत आहे. महापालिकेवरही आर्थिक ताण वाढत असून महापालिकेच्या आर्थिक अडचणी वाढल्या आहे. त्यामुळे थकबाकीदारांना दिलासा देण्यासाठी महापालिका आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी मालमत्ता करावरील शास्तीमध्ये सवलत देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार आठ जानेवारी ते एकतीस जानेवारी अखेरपर्यंत मालमत्ता धारकांना शास्तीमध्ये शंभर टक्के सवलत मिळणार आहे. तसेच एक ते अठ्ठावीस फेब्रुवारी अखेरपर्यंत पंच्याहत्तर टक्के तर एक ते बावीस मार्च अखेर पन्नास टक्के सवलत दिली जाणार असल्याचं आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी स्पष्ट केलं आहे. महापालिकेने कराच्या थकबाकी वसुलीसाठी जप्ती मोहीम सुरू केली आहे. थकबाकीदारांना नोटिसाही बजावण्यात येत आहे.
मतदानाचा टक्का वाढवून लोकशाही बळकट करण्याच्या उद्देशाने शिवसेनाच्या वतीने शहरात मतदार नोंदणी अभियानाला प्रारंभ करण्यात आला आहे. शिवसेनेचे शहर प्रमुख सचिन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक दहा मधील नागरिकांसाठी घेण्यात आलेल्या नवमतदार नोंदणी, नाव दुरुस्ती करून नागरिकांना मतदान कार्डचे वितरण माजी महापौर शीलाताई शिंदे व माजी नगरसेविका अश्विनीताई जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. या अभियानाच्या माध्यमातून शिवसेना कार्यालयात मतदान नोंदणी सुरू असून सर्वांनी त्याचा लाभ घेण्याचे आवाहन शिवसेना शहर प्रमुख सचिन जाधव यांनी केले आहे. अहिल्यानगर शहराच्या एम I D सीच्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी स्वर्गीय अशोक सोनवणे यांचा सतत पाठपुरवठा असायचा. सरकारच्या माध्यमातून लघु उद्योजकांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते कायम माझ्याकडे प्रश्न मांडायचे. जास्तीत जास्त मदत करण्याचा माझा प्रयत्न असायचा. अहिल्यानगरच्या एम I D सीला दिशा देण्याचे काम त्यांनी केले, असे प्रतिपादन राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केले आहे. प्रदीर्घ आजाराने सोनवणे यांचे निधन झाले. कुटुंबियांची भेट घेऊन थोरात यांनी सांत्वन केले. यावेळी त्यांनी सोनवणे यांच्या आठवणींना उजाळा दिला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.